मित्रांनो नमस्कार, मी करण, आपलं सगळ्यांचं माझ्या चॅनलवर स्वागत आहे. मित्रांनो, पहलगामच्या हल्ल्यानंतर आज आपल्या हिंदू समाजामध्ये इस्लाम धर्मावर आणि त्याच्या मूलभूत विचारधारेवर एक मंथना होताना दिसते. लोक प्रश्न विचारतायत की हा कोणता धर्म आहे जो लोकांना रांगेत उभं करून त्यांचा धर्म विचारून त्यांची पॅन्ट काढून त्यांची सुनता झाली आहे का नाही हे चेक केल्यानंतर त्यांच्या कपाळात पॉइंट ब्लँक गोळी घालायला शिकवतं. कारण त्या धर्माला न मानणाऱ्या लोकांना फक्त मारायचं असा सांगणारा हा इस्लाम नावाचा धर्म आहे कोणता, यावर आज समाजामध्ये चर्चा होते. कारण मित्रांनो, हा पहलगामसारखा हल्ला ना आपल्या भारत देशामध्ये पहिल्यांदा घडलाय, ज्यात लोकांना धर्म विचारून मारण्यात आलेला आहे. भारतात यापूर्वी सुद्धा अनेक आतंकी हल्ले झालेत. मुंबईचा 26/11चा हल्ला असेल, अजमल कसाबवाला, त्यापूर्वी Sharad Pawar मुख्यमंत्री असताना मुंबईचे 12 सिरियल बॉम्बलास्ट असते. पण या हल्ल्यांमध्ये ना फक्त हिंदूच नाही तर अनेक मुसलमानसुद्धा मारले गेलेले होते. त्यांनी भारताला नुकसान पोहोचवण्यासाठी, हिंदू धर्मामध्ये अनेक प्रकारचे भांडण लावण्यासाठी असे हल्ले घडवण्यात आलेले आहेत. पण ही पहिली घटना आहे की ज्यात लोकांना रांगेत उभं करून त्यांना धर्म विचारून गोळ्या घालण्यात आलेल्या आहेत. त्यामुळे लोकांना एक प्रकारे जाग आली आहे की इस्लाम धर्मामध्ये नेमकं मदरशांमध्ये त्या मुलांना शिकवलं काय जातं, त्यांची नेमकी विचारधारा काय, त्यांची मानसिकता काय. आणि आतंकवाद्यांनी माझ्या मते तर मुद्दामून या प्रकारची ही घटना घडवली आहे की लोकांना, हिंदू समाजातील लोकांना हे सांगावं. कारण इतके हल्ले घडवल्यानंतर सुद्धा आमच्यातले काही सिलेक्टिव्ह लोक आहेत ज्यांना अमन की आशा, काश्मीरियत, जमहूरियत आणि असे शब्द वापरून त्यांनी आतंकवाद्यांच्या, जिहादी लोकांच्या सगळ्या मेहनतीवर पाणी फेरण्याचं काम केलेलं आहे. बिचारे आतंकवादी इतके बॉर्डर क्रॉस करून, इतका पैसा खर्च करून, इतके वर्ष ट्रेनिंग घेऊन असे हल्ले घडवतात, इतका एकदम प्रखरपणे मेसेज देण्याचा प्रयत्न करतात की होय, आम्हाला हिंदू मुसलमानच करायचं आहे, आमची विचारधारा ही जिहादी आहे, आम्हाला जिहाद करायचा आहे, आम्हाला जन्नतमध्ये ते 72 हुरे आणि अशा प्रकारच्या काही कन्सेप्ट आहेत त्यांच्या धर्मामध्ये, ते मिळवण्यासाठीच आम्ही हे करतोय. आणि इतकं केल्यानंतर आमच्यातले काही सिलेक्टिव्ह हे राजनेते असतात, काही मीडिया असते ज्यांना अमन की आशा या नावाखाली आतंकवाद्यांची सगळी मेहनत ही बुडवून टाकतात. त्यामुळे मला असं वाटतं की आतंकवाद्यांनी यावेळी ठरवलेलं होतं की यावेळी जर kashmir मध्ये गेलो तर लोकांना एका रांगेत उभं करून धर्म विचारून गोळ्या घालायच्या आणि त्यांच्या बायका मुलांना जिवंत सोडायचं. कारण त्यांनी बाहेर मग देशामध्ये जाऊन मीडियाला सांगावं की इथे काय घडलं आणि मुसलमानांनी हिंदूंना धर्म विचारूनच त्या जिहादी लोकांनी मारलं होतं. तरीसुद्धा मित्रांनो, आज मला लाज वाटते की इतकी स्पष्ट घटना असताना सुद्धा अनेक महिला त्या घडलेल्या प्रसंगाचं विवरण करून सुद्धा आमचे काही नेते, Sharad Pawar असतील किंवा संजय राऊत किंवा अशा प्रकारचे अनेक नेते असतील, जे आज म्हणतायत की हिंदू मुस्लिम नावाचा असा काही कन्सेप्ट kashmir मध्ये नाहीच आहे, आतंकवाद्यांनी हिंदूंना धर्म विचारून मारलंच नाही. आणि यापेक्षा लाजिरवाणी गोष्ट ही कर्नाटकमध्ये घडली आहे. कर्नाटकच्या राज्यामधला एक काँग्रेसचा मंत्री म्हणतोय की पाकिस्तान हा बीजेपीचा शत्रू असेल पण आमचा शत्रू नाही आहे.
म्हणजे अशा प्रकारचे हिंदू लोक हे आपल्या समाजातच भरलेले आहेत. असे देशद्रोही, असे धर्मविरोधी, धर्मद्रोही लोक ह्या आपल्या धर्मातच आज जगतायत, आपल्याच मतांवर निवडून सुद्धा येत आहेत. आणि या लोकांपेक्षा मला आज दुर्दैवाने, आज अगदी दुःखाने बोलावं लागतंय की Sharad Pawar, Uddhav Thackeray, संजय राऊत अशा तमाम हिंदू लोकांपेक्षा, स्वतःला हिंदू धर्मात जन्म घेतलेल्या नेत्यांपेक्षा ओवैसी सारखा नेता आज मला चांगला वाटायला लागलेला आहे. कारण मित्रांनो, pahalgam चा हल्ला ज्या दिवशी घडला त्या दिवशीच लगेच त्या व्यक्तीने समोर येऊन हे कबूल केलं की आतंकी जिहादी लोक हे जेव्हा kashmir मध्ये pahalgam मध्ये आले तेव्हा त्या लोकांनी धर्म विचारूनच हिंदू लोकांना गोळ्या घातलेल्या होत्या. आणि त्या जिहादी लोकांसाठी म्हणजे आपल्या धर्माच्या लोक असताना सुद्धा त्यांनी ओवैसीनी कुत्रा हा शब्द त्या जिहादी लोकांसाठी वापरला. त्यांनी वक्तव्य दिलं की अशा कुत्र्यांना भारत सरकारने शोधून मारलंच पाहिजे, पण त्या कुत्र्यांशिवाय त्या कुत्र्यांना पाळणाऱ्या जे शैतान आहेत, जे राक्षसी लोक आहेत, म्हणजे पाकिस्तानी आर्मी, त्या लोकांना सुद्धा भारत सरकारने योग्य ती शिक्षा ही दिलीच पाहिजे. हे शब्द Asaduddin Owaisi सारख्या लोकांचे होते. मित्रांनो, ओवैसीने दिलेल्या वक्तव्याचं आणि Sharad Pawar दिलेल्या वक्तव्याचं थोडं कंपॅरिझन करा. तुम्हाला कोणता व्यक्ती हा या देशाच्या हितामध्ये बोलताना दिसतोय? ओवैसी आणि त्याचं राजकारण हे बाजूला ठेवा, आपल्याला त्याचं राजकारण माहिती आहे की कशा प्रकारची विचारधारा त्याची आहे आणि किती कट्टर मुस्लिम आहे. वक्फ विधेयक असेल किंवा यापूर्वी CAA, NRC अशा अनेक मुद्दे असतील, पश्चिम बंगालचा मुद्दा असेल, या प्रत्येक मुद्द्यामध्ये ओवैसीने हिंदू हिताच्या विरोधातच काम केलेलं आहे, हे मी कबूल करतोय आणि त्याचा कट्टर विरोधक मी आहेच. पण आज जेव्हा राष्ट्राचा प्रश्न आहे, जेव्हा देशहिताचा प्रश्न आलाय, जेव्हा पाकिस्तानच्या विरोधात बोलण्याचा प्रश्न आलाय, तेव्हा ओवैसी सारखा व्यक्ती ज्याच्या पक्षाला जर त्यांनी पाकिस्तानची बाजू घेतली तर दोन मतं जास्त मिळतील या भारतामध्ये, हैदराबाद सारख्या भागामध्ये, तो आज पाकिस्तानच्या विरोधात बोलतोय. पण आज आमचे Sharad Pawar, आमचे Uddhav Thackeray तर गायबच झालेत. महाराष्ट्रामधले 6 मराठी कुटुंब सुद्धा या हल्ल्यामध्ये शिकार झालेत. त्यांच्या परिवारातील एक कर्ता पुरुष मारला गेलाय, तरी सुद्धा आमचे Uddhav Thackeray एक ट्वीट सुद्धा, साधा ट्वीट सुद्धा करायला तयार नाहीयेत. समोर येऊन वक्तव्य देणं तर दूरची गोष्ट आहे. कुठेतरी परदेशात कुठेतरी फिरायला गेलेत हे Uddhav Thackeray, हे Sharad Pawar, हे संजय राऊत आणि असे तमाम हिंदू म्हणवणारे नेते आज ओवैसीपेक्षाही खालच्या स्तरावर जाऊन पोहोचले आहेत. काल ओवैसीने अजून एक वक्तव्य दिलं, ते वक्तव्य दिल्यानंतर तर मला तर ओवैसीवर आज गर्व व्हायला लागलाय. ओवैसी म्हणतोय की सरकार कोणाचीही असो, पण आमच्या भारताच्या भूमीवर येऊन धर्म विचारून गोळी मारणं चुकीचं आहे. आतंकवाद्यांनी दीनचं नाव घेऊन म्हणजे अल्लाचं नाव घेऊन ISI सारखं काम केलेलं आहे. पाकिस्तान भारतापेक्षा अर्धी सदी मागे, म्हणजे पाकिस्तान आणि भारत या दोन देशांमध्ये किती फरक आहे हे एका वाक्यातून त्या ओवैसीने समजवण्याचा प्रयत्न आमच्यासारख्या लाजीरवाण्या हिंदू नेत्यांना केलेलं आहे, जे आज म्हणतायत ना की पाकिस्तानकडे अणुबॉम्ब आहे, परमाणू शक्ती आहे, आपण जर पाकिस्तानवर हल्ला केला तर पाकिस्तानसुद्धा आपल्यावर हल्ला करेल, हे शरद पवारांचे शब्द आहेत. शरद पवारांनी वक्तव्य दिलं की जर तुम्ही पाकिस्तानवर हल्ला केला तर पाकिस्तानसुद्धा प्रत्युत्तर देणार, त्यामुळे हल्ला करण्याच्या अगोदर तुम्ही विचार केला पाहिजे, हे भारत सरकारला वक्तव्य देणारे Sharad Pawar आहेत. आणि यांच्यासारखे नेते कधी काळी पंतप्रधान होण्याच्या रेसमध्ये लागलेले होते. म्हणजे नशीब या भारताचं की असा व्यक्ती पंतप्रधान नाही झाला की आपल्या शत्रू देशावर आक्रमण करण्याच्या अगोदर घाबरून आपली शेपूट घालतोय की पाकिस्तानकडे परमाणू हत्यार आहेत, जर आपण त्याच्यावर हल्ला केला तर तोही आपल्यावर हल्ला करेल, या भीतीने आपण त्याच्या विरोधात एक वक्तव्य सुद्धा द्यायचं नाही, अशा प्रकारचे विचार हे शरद पवारांच्या मनात आहेत. आज ते बोलून Sharad Pawar स्वतः दाखवत आहेत. याच्या उलट मुस्लिम विचारधारेला मानणारा ओवैसी आज म्हणतोय की पाकिस्तान हा भारतापेक्षा अर्धी सदी मागे. पुढे तो म्हणतो की आमचं डिफेन्स बजेट हे तुमच्या देशाच्या म्हणजे पाकिस्तानच्या अख्ख्या बजेटपेक्षा जास्त आहे, त्यामुळे ओवैसीवर मला आज गर्व होत आहे. माझ्या विचारधारेच्या विरुद्ध बोलणाऱ्या ओवैसीवर आज मला त्याच्या प्रशंसेमध्ये बोलावं लागतंय, कारण आम्हाला आमच्या हिंदुत्ववादी विचारधारेला मानणारी लोकं, Uddhav Thackeray, संजय राऊत ही सगळी लोकं आज पाकिस्तानची भाषा बोलतायत. संजय राऊत तर म्हणाले की तुम्ही जशास तसं उत्तर म्हणजे पाकिस्तानला काय देणार, पाकिस्तानच्या देशातली 2-3 मस्जिदं पाडणार का? अशा प्रकारची लाजीरवाणी वक्तव्य संजय राऊतांनी केली. त्यामुळे मला कधी कधी वाटतं की भारत सरकारला ना जर UN सारख्या प्लॅटफॉर्मवर आपल्या भारताची बाजू मांडण्यासाठी kashmir मध्ये काय चाललंय, पाकिस्तान काय करतोय नेमकं, कशा प्रकारचा जिहादी आतंकवाद पसरवण्याचा प्रयत्न पाकिस्तानच्या संघटना करतायत, या सगळे दुःख प्रदर्शित करण्यासाठी जर एखाद्या व्यक्तीला UN सारख्या प्लॅटफॉर्मवर पाठवायचं असेल तर Sharad Pawar आणि संजय राऊत किंवा अशा हिंदू लोकांना पाठवण्यापेक्षा Asaduddin Owaisi सारख्या लोकांना पाठवलं पाहिजे. कारण एकतर तो मुस्लिमसुद्धा आहे आणि जो इस्लामिक उम्मा नावाचा कन्सेप्ट आहे म्हणजे इस्लामिक ब्रदरहुड, तुम्ही कुठल्याही देशात असा पण इस्लाम धर्माला जर फॉलो करत असाल तर तुम्ही या जगात संपूर्ण इस्लामिक खिलाफतच्या खाली येता. अशा प्रकारच्या मेसेजला तडा देण्यासाठी ओवैसी सारखी लोकं या भारत सरकारसाठी उपयोगी ठरू शकतात. आणि त्यासाठी म्हणावं लागतं की Sharad Pawar आणि या सगळ्या तमाम हिंदू लोकांपेक्षा ओवैसी आज परवडला. आज मला म्हणावं लागतंय की या देशासाठी, या राष्ट्रहिताच्या गोष्टी करण्यासाठी ओवैसी सारख्या कट्टर मुसलमानाला समोर यावं लागतंय. कारण आमचे जे हिंदू म्हणणारे लोक आहेत ना ते तर नपुंसक आहेत.
कारण त्यांच्यात हिंमत होत नाहीये, एक साधी हिंमत होत नाहीये की त्या आतंकवाद्यांनी आपल्या लोकांचा धर्म विचारून गोळ्या घातल्या, हे एक वाक्य बोलता येत नाहीये. कारण त्यांना आपली वोट बँकची चिंता पडली आहे, काळजी होते की आपण जर असं बोललो तर आपल्याला मुस्लिम लोक मतं देतील का, पुढच्या वेळी आपल्याला त्यांना मतं मागायला जायला काही लाज तर नाही वाटणार. आणि त्यांच्यासमोर जाता यावं म्हणून पाकिस्तानशी चापलूसी करण्यासाठी सुद्धा Sharad Pawar आणि संजय राऊत सारखे लोक आज पुढे दिसत आहेत, याची मला लाज वाटते. एक महाराष्ट्रीयन म्हणून माझं डोकं आज लाज वाटून खाली गेलेलं आहे. ही महान शिवाजी महाराजांची भूमी आहे. या भूमीने संपूर्ण भारतात जेव्हा औरंगजेबासारख्या क्रूर शासकाने, जिहादी व्यक्तीने एक इस्लामिक राज्य प्रस्थापित करण्याचा प्रयत्न केला, तेव्हा याच महाराष्ट्राच्या भूमीने शिवाजी महाराजांसारखी ज्योत पेटवलेली होती. आणि त्याच भूमीतले आज Sharad Pawar, Uddhav Thackeray आणि त्यासारखे तमाम हिंदू म्हणणारी लोक आज पाकिस्तानचे गोडवे गात आहेत. आणि त्यांच्या विरोधात बोलण्यासाठी Owaisi सारख्या कट्टर मुसलमानाला पुढे यावं लागतंय. याच्यापेक्षा जास्त विडंबना मित्रांनो काय असेल, काय असेल तुम्ही मला सांगा. ओवैसी कुठल्याही मजबुरीमध्ये किंवा त्याच्या राजकारणाला काहीतरी शोभनीय वक्तव्य करत नाहीये. हे वक्तव्य केली तर त्याला 2 मतं कमी पडतील हे त्यालाही माहिती आहे, पण राष्ट्रहितासाठी तो आज पुढे येऊन बोलतोय आणि यासाठी मला त्याची प्रशंसा करावीशी वाटते. आणि माझ्या विरोधात असताना सुद्धा मी त्याच्यावर व्हिडिओ आज बनवतोय आणि उद्याही बनवेल. सदैव त्यांनी राष्ट्रहिताच्या गोष्टी केलेल्या आहेत. बालाकोट, उरीची सर्जिकल स्ट्राईक, जेव्हाही पाकिस्तानचा मुद्दा आला तेव्हा Asaduddin Owaisi हा कट्टर मुस्लिम असून सुद्धा भारताच्या बाजूने पाकिस्तानच्या विरोधात बोलताना दिसलेला आहे. पहिल्यांदा काही घडलेलं नाहीये की pahalgam ची घटना घडली आणि ओवैसी अचानक येऊन बोलतोय. यापूर्वी सुद्धा त्यांनी भारताच्या बाजूने वक्तव्य दिलेली आहेत आणि यापूर्वी सुद्धा Sharad Pawar, संजय राऊत आणि अशी तमाम लोक हे भारताच्या विरोधात बोलताना दिसली आहेत. त्यामुळे या लोकांना मतं देणाऱ्या लोकांवर सुद्धा मला कीव येते की तुम्ही कोणत्या लोकांना मतं देताय? या Uddhav Thackeray ना, या शरद पवारांना? या शरद पवारांना तर आमची मीडिया एकेकाळची पंतप्रधान समजत होती की शरद पवारांसारखा व्यक्ती या भारताचा पंतप्रधान होऊ शकतो. हे तर खरंच अहो भाग्य आहे भारताचं की Sharad Pawar पंतप्रधान झाले नाहीत. जर झाले असते तर कदाचित पाकिस्तानसारख्या सरकारसमोर अगदी लोटांगण घातलं असतं शरद पवारांनी की तुम्हीच आमचे माईबाप, तुम्हाला जर आम्ही काही बोललो तर आमच्या मतपेटीला धक्का बसेल, तुम्हाला आम्ही कसं काय बोलू शकतो. त्यामुळे विचार करा की जर Sharad Pawar पंतप्रधान असते तर kashmir चा जो उरला सुरला भाग आज भारताकडे आहे ना, ती जमीन सुद्धा कधीच पाकिस्तानकडे गेलेली असती.
त्यामुळे मी अगदी ठणकावून सांगतोय की ओवैसीच्या समर्थनात मी आहे. उद्या मी त्याच्या विरोधात बोलीन, वक्फ विधेयकाच्या संदर्भात मी त्याच्या विरोधात आहेच, अनेक मुद्द्यांवर त्याच्या विरोधात मी व्हिडिओ करणार, पण राष्ट्रहिताची गोष्ट जेव्हा ओवैसीसारखा व्यक्ती करतो तेव्हा त्याच्या समर्थनात व्हिडिओ करण्याचं सुद्धा माझी जबाबदारी आहे आणि तेच काम मी आज करतोय. मला अगदी गर्व आहे की ओवैसी या भारतात जन्म घेतलेला व्यक्ती आहे आणि भारताची बाजू घेताना आज प्रखरपणे पाकिस्तानच्या विरोधात बोलतोय आणि याची लाज सुद्धा वाटते की आमच्याच हिंदू धर्मामध्ये जन्म घेतलेले Sharad Pawar आज याच धर्माच्या लोकांच्या विरोधात बोलतायत. त्या पीडित महिलेने शरद पवारांच्या समोर तिच्या दुःखाचं रडगाणं गायलं. तिने सांगितलं की कशा प्रकारे तिच्या पतीला त्याचा धर्म विचारून मारलं गेलं आणि ते ऐकल्यानंतर Sharad Pawar बाहेर येऊन म्हणतात की मला माहीत नाहीये की धर्म विचारून मारलं का नाही, ह्याच्यापेक्षा लाजिरवाणी गोष्ट अजून काय असेल. आपल्या धर्माला कलंक आहेत Sharad Pawar, खरंच कलंक आहे. Uddhav Thackeray सारखा व्यक्ती जो स्वतःला हिंदुत्ववादी म्हणतो, बाळासाहेब ठाकरेंचा खरा वारसदार म्हणतो, तो व्यक्ती आज एक वक्तव्य देण्यासाठी येणं तर लांबची गोष्ट, एक ट्वीट करण्यासाठी सुद्धा समोर आलेला नाहीये. त्याचा पाळीव तो भोंगा संजय राऊत रोज बोंबलतोय की तुम्ही पाकिस्तानला काय उत्तर देणार. भारताच्या एजन्सीवर, भारताच्या सेनेवर संजय राऊत आणि शरद पवारांसारखी लोक शंका उपस्थित करताना दिसत आहेत. याच्या उलट ओवैसी हा भारतीय सरकार, भारत सेनेच्या मागे अगदी ठामपणे उभा राहिलेला दिसतोय. त्यामुळे माझ्यासारख्या व्यक्तीला ओवैसीचं समर्थन करणं आणि त्या समर्थन करताना पुढे येणं अत्यंत गरजेचं वाटलं आणि त्यासाठीच मी हा व्हिडिओ केलेला आहे. तुमची मतं याबद्दल मला कमेंट बॉक्समध्ये अवश्य सांगू शकता आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.